राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज संपुष्टात येणार आहे, कारण का आजचा हा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. मात्र या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून राज्याचा प्रमुख गाभा असलेल्या शेतकऱ्यांना काय मिळालं असा सवाल विरोधकांसह अनेकांना पडला आहे. याच प्रश्नावरती माझ्यासोबत बोलण्यासाठी सत्ताधारी आमदार आणि मुळात शेतकऱ्यांचा चेहरा असलेला रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जसं मी उल्लेख केला की शेतकऱ्यांचा प्रमुख चेहरा म्हणजे सदाभाऊ खोत, महाराष्ट्र राज्याचा गाभा सुद्धा शेतकरी आहे. या शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून काय मिळालं?
शेवटी अर्थसंकल्पीय जे अधिवेशन असतं हा एक आरसा असतो महाराष्ट्राच्या विकासाचा. आणि या अधिवेशनामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्या क्षेत्रात या ठिकाणी बरोबर घेऊन जाण्याचा एक चांगलं बजेट आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारने या ठिकाणी मांडलं. दळणवळण असेल, सेवा क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, शेती क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रांच्या मध्ये आपल्याला वर्षभर कशा पद्धतीनं विकासात्मक कामं करता येतील. कारण शेती क्षेत्राला काय मिळालं नाही असं म्हणणाऱ्यांना मी सांगतो की अनेक जलसिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्णय घेतला, नद्याजोड प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला, बंदिस्त पाईपलाईनमधून पाणी देण्याचा निर्णय घेतला. कारण शेवटी शेतीला पाणी मिळाल्याशिवाय शेतीची प्रगती होत नाही. आणि म्हणून मला वाटतं की शेती क्षेत्राच्या दृष्टीनं पायाभूत सुविधा, जसं जलयुक्त शिवार योजना आम्ही पुढं राबवणार आहे, गाळ मुक्त धरण, गाळयुक्त शिवार ही योजना आम्ही मोठ्या पद्धतीने राबवणार आहे. विरोधकांना वाटतं की डायरेक्ट पैसे काय देईल. अरे डायरेक्ट तुम्ही कधीच देत नव्हता, पण प्रधानमंत्री सन्मान योजना असेल किंवा राज्याची ओम नमो सन्मान किसान सन्मान योजना असेल, त्या माध्यमातून डायरेक्ट आम्ही पैसे देत आहोत. शेतमजुराला आता जो 65 वर्षाच्या वर वय झालं त्यालाही महिन्याला 1000 रुपये आपण देत आहोत. लाडक्या बहिणीला आपण 1500 रुपये देत आहोत. आपण संजय गांधी निराधार योजनेमधले निधी आपण मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेला आहे. म्हणजे हा पैसा शेवटी गोरगरिबाच्या घरातच जात आहे ना. नामांकित शाळेमध्ये NTची मुलं असतील, आदिवासी समाजाची मुलं असतील, त्यांना आपण तिथं स्कॉलरशिप 70-80 हजार रुपये प्रति मुलाला द्यायला लागलोय. मग हा पैसा आला कुठे? हा शेवटी शेतकऱ्याच्याच घरात पैसा आला. धान्य खरेदी केंद्र उभा केली, परंतु मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे की सरकार कोणतंही आलं तर 100% खरेदी करू शकत नाही. आणि सरकारचं व्यापार करायचं सरकारचं कामच नाही आहे. मी या स्पष्ट मताचं आहे. सरकार व्यापारी झालं की जनता भिकारी होती. आणि म्हणून सरकारनं आयात निर्यात धोरणं 5 वर्ष ची त्याचं स्पष्टता असावी. कारण कधी बी उठायचं निर्यात बंदी लावायचं, कधी बी उठायचं आयात करायचं, हे जरी केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये हा प्रश्न असला तरी राज्याने याबाबत केंद्राकडे आपली भूमिका मांडली पाहिजे. संविधानावरती बोलत असताना मी सांगितलं की संविधानामध्ये मूळ परिशिष्ट 8 होती, 1951 साली परत 9 घुसडलं गेलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि म्हणून शेड्यूल 9 एक असं परिशिष्ट आहे की त्याच्यामध्ये अनेक शेतकरी विरोधी कायदे घातलेले आहेत. शिलिंग ऍक्ट असेल, जीवनावश्यक वस्तू कायदा असेल. कारण एकदा शेड्यूल 9 मध्ये एखादा कायदा टाकला गेला तयार झालेला की त्याच्या विरोधामध्ये कोणत्याही न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही. आज संविधानावरही आम्ही चांगल्या चर्चा करू शकलो, आम्ही आमच्या भूमिका मांडू शकलो. आणि मला वाटतं की विरोधकांनी ठीक आहे, त्यांचं काम आहे टीका करणं, त्यांचं काम आहे सरकारवर नजर ठेवण्याचं, परंतु काय चांगलं झालं तेही सांगावं आणि अजून काय व्हायला पाहिजे होतं याचाही विरोधकांनी बी अभ्यास केला पाहिजे. कारण विरोधी पक्ष हे खऱ्या अर्थानं सरकारचे हेर असतात.
पण भाऊ, ज्या प्रकारे आपण पाहतो, तुम्ही जरी सविस्तर सांगितलं की या सरकारने शेतकऱ्यांसाठी असेल, जनतेसाठी असेल, लाडक्या बहिणींसाठी असेल काय केलं, पण मुळात प्रश्न असा आहे की जी मदत तुम्ही आता बोलून दाखवली ती मदत इथपर्यंत पोहोचते का? कारण जर पोहोचत असेल तर शेतकरी हवालदिल काय?
ह्या सगळ्या योजना शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत आहेत, परंतु शेतकरी मूळ हवादिल जे आहे ते मी सांगितलं शेतकरी विरोधी कायदे. कारण शेतकऱ्याच्या जमिनी शेतकऱ्याला खसायला त्याला शिलिंग आहे, कारण बागायत 18 एकर आणि कोरडवाहू 54 एकर एवढी शेतकरी जमीन बाळगू शकतो. पण जागतिक बाजारपेठेमध्ये जर उतरायचं असेल तर असं उतरून चालत नाही, लंगोटा घालून त्याला पुरी कापडं घालावी लागतील. काय लक्षात आलं का? तिथं 2-2 3-3 हजार एका एका शेतकऱ्याचं होल्डिंग आहे. इथं सुद्धा आपल्याला त्याची मर्यादा आता 100-150 एकरावर करावी लागेल. पूर्वीसारखा काळ राहिला नाही की कोणतरी जमीन खरेदी करल आणि कोणाला तरी गुलाम करल. ती दिवस आता संपलेले आहेत, गुलामगिरी कायद्यानं संपवलेली आहे. म्हणून म्हणतो की शेतकऱ्याचा प्रश्न हा भीकवादी व्यवस्थेमध्ये दडलेला नाही, तर शेतकऱ्याचा प्रश्न हा बाजारपेठेमध्ये दडलेला आहे. आणि बाजारपेठेवर कब्जा जो काही केलेला आहे ठराविक लोकांनी आणि सरकारनं, तो कब्जा तिने सोडला पाहिजे आणि मुक्त व्यवस्था, शेतकऱ्याचा माल जगाच्या बाजारात गेला पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था करावी लागेल आणि शेतकऱ्याला अजून इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागेल. ही आमची भूमिका आहे. म्हणून सभागृहामध्ये मांडत असताना मी म्हटलं तुम्ही त्याला योजना देऊ नका, कारण योजना देणं म्हणजे करटाव इलाज करण्यासारखं आहे. त्याचं रक्त का बिघडलं याच्या पाठीशी गेलं पाहिजे.
एक वेगळा प्रश्न आहे भाऊ, ज्या प्रकारे आपण पाहतोय की हिवाळी अधिवेशन असेल आणि आता सध्या सुरू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, Sadabhau Khot यांच्यामध्ये फरक का दिसतोय? कारण हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्रिपदासाठी सदाभाऊ धावत होते, त्यावेळेला सदाभाऊंनी नाव न घेता असेल किंवा डायरेक्ट नसेल, अनडायरेक्टली असेल, सरकारवरती ताशेरे ओढले होते सत्ताधारी मंत्री असले तरी. मात्र आत्ताच्या घडीला सध्या Sadabhau Khot हे सर्व सरकारी योजनांना धरून चालताना पाहायला मिळत आहे. हा बदल नेमका कसा काय झालेला आहे?
नाही, जे अर्थसंकल्पात आलं ते मी या ठिकाणी मांडलं. काय आणि नाही, मी कधी आयुष्यामध्ये नाराज नसतो.
नाराजी दूर झाली आहे का? नाराजी
गावगाड्यातल्या अरे एखाद्या वर्षी रान वसाड पडलं म्हणून काही शेतकरी रान पेरायचं दुसऱ्या वर्षी सोडतो का?
मंत्रिपदाच्या
काय एखाद्या वर्षी नाही लागला पाऊस, त्याला नसेल वाटलं आता या शेतावर बरसावं म्हणून काही शेतकरी रानाची मशागत करायचा थांबत नाही. आता हे वर्ष वसाड होतं आमचं, आम्ही आता लागलो या मशागत करायला शेतावर, बघू निघल पीक.
निश्चित निघेल का पीक?
अरे निघणार, कारण शेतकरी पेरायचा थांबत नसतो, लक्षात आलं का? आणि तो बिचारा कधी एखाद्या वर्षी सगळं पीक वाया गेलं म्हणून तो घरात रडत बसत नाही, परत नव्या उमेदीनं नव्या जिद्दीनं लेकरा बाळांना घेऊन कामाला लागतो.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसे, मी वैभव पाटील, मुंबई.